आज आपल्या विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलवण्यात आलेलं आहे. आमची सरकारला हीच मागणी राहील की मराठा समाज आणि श्री jarangepatil ज्या मुद्द्यांवर त्यांचं आंदोलन करत आहेत ते सर्व मुद्दे व समाजाला सविस्तरपणाने त्याचं आरक्षण कसं मिळणार आहे. प्रत्येक वेळेस सरकार आपल्या बाजूने ही मांडणी करते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, पण विरोधी पक्ष म्हणून आम्हाला असं वाटतं की सरकार ही जनतेची फसवणूक करते आणि आता कुठेतरी फसवणूक थांबली पाहिजे. कारण का जो अध्यादेश आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना दिला होता, ज्याच्यावरून जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन सोडलं होतं, तर घरी पोहोचेपर्यंत, गावाकडे जाईपर्यंत त्यांना परत आंदोलनात बसावं लागलं. ह्याच्यावर सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी राहिलेली आहे की ओबीसींचं आरक्षणाला हात न लागता मराठा समाजाचे जे न्याय हक्क आरक्षण आहे त्यांना ते मिळालं पाहिजे. ज्या कुणबी दाखले मिळालेले आहेत त्याचं स्पष्टीकरण, त्याचा व्हाईट पेपर सरकारनं काढला पाहिजे की कुणाला हे आरक्षण मिळणार आहे, त्याचे फायदे त्या कुणबी दाखले ज्यांचे सापडले त्यांना कसं मिळवून देणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे मराठा समाजाच्या उर्वरित मागण्या आहेत त्या सर्व मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून या आंदोलनामध्ये सामील आहे. धन्यवाद.
परंतु तुम्ही जॅकेटच घालून आलेला आहात की फसवणूक, तुम्हाला असं वाटतंय का की विशेष अधिवेशन घेतलेलं आहे किंवा मध्यंतरी जे काही झालं याही वेळेला फसवणूक होईल असं वाटतंय का? तुम्ही जॅकेटच तसं घालून आलाय.
आमचा हाच विषय झालेला आहे की फक्त आता निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने हे विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. ज्या 18चा दाखला हे सरकार देत होतं की जे टिकणारं आरक्षण त्या तत्कालीन सरकारनं दिलं होतं, त्याच पद्धतीनं हे सरकारही टिकणारं आरक्षण देणार आहे. पण त्या टिकणाऱ्या आरक्षणाचं काय झालं सुप्रीम कोर्टात, त्याच्याबद्दल काय म्हणलं गेलं सगळ्यांसमोर आहे. ज्या मुद्द्यांवर ते आरक्षण टिकलं नाही त्याच अर्थाने परत कुठेतरी समाजाची फसवणूक होऊ नये. प्रत्येक वेळेस हे सरकार जेव्हा आरक्षण देतो म्हणतं, मग धनगर समाजाचा असेल, मुस्लिमांचा असेल, मराठ्यांचा असेल, पण ते टिकणारं देतो म्हणतात, पण ते काही टिकत नाही. म्हणून आम्हाला ह्यावेळेसही वाटतं की समाजाला फक्त निवडणुकीपुरतं न वापरता येणाऱ्या काळामध्ये सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. आज ते जे अधिवेशनामध्ये अहवाल किंवा बिल आणणार आहेत त्याच्यावर सखोल चर्चा व्हावी आणि आम्हाला असं कळतं की चर्चा न होऊ देता हे बिल पारित करायचा असा मानस सरकारचा आहे, अट्टहास असा आहे. म्हणून आम्ही म्हणतोय की न चर्चा करता जर हे बिल पारित झालं तर ते कुठेतरी समाजाला फसवणूक होणार असेल. कारण विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्षातले मराठा आमदार असतील, धनगर आमदार असतील, आदिवासी आमदार असतील, सगळ्यांचं म्हणणं ऐकून येणाऱ्या काळामध्ये हे व्हावं. आणि आज आता 20 तारखेला अधिवेशन बोलवलेलं आहे, येणाऱ्या 26 तारखेला परत बजेट सेशनचं आहे, तर एवढ्या घाई गडबडीमध्ये 20 तारखेला एक दिवशी अधिवेशन का? तर BudgetSession आम्ही घेणारच आहोत, त्याच्यामध्ये सखोल अशी चर्चा झाली असती.